नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी आता आलेलो आहे सातारा जलमंदिर पॅलेसच्या बाहेर. या ठिकाणी नुकताच उदयनराजेंच्या निकालाची प्रतीक्षा लागून राहिली होती आणि जसं निकाल जवळ येईल तशा पद्धतीनं
उदयन महाराज, उदयन महाराज.
तसं कार्यकर्त्यांचा जल्लोष उत्साह इथं पाहायला मिळतो आपल्याला. गुलालांची उधळण केल्याचे इथं पाहायला मिळतंय. नुकतंच छत्रपती उदयनराजे भोसले आता कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी गेलेत आणि आपण प्रतिक्रिया सुद्धा घेणार आहोत. नेमक्या पद्धतीनं सातारचं हे उत्साही वातावरण कसं असणार आहे.
सगळ्या उत्सवात या Guruchya batmya या चॅनलचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, कारण या सगळ्या श्रोत्यांना माझं सांगणं आहे, ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी Guruchya batmyatला गुरु जो संपादक आहे, मला त्या दिवशी त्यानं महाराजांच्या विजयाची आकडेवारी सांगितली होती. त्याबद्दल जरी सगळे पोल एवढे उलटे सुलटे येत होते, पण Guruchya batmya शेवटी खऱ्या ठरल्या. त्याबद्दल Guruchya batmya या चॅनलला महाराजांतर्फे, सर्व महाराजांच्या मित्रमंडळातर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
झाल्याचं समजतंय. आणि तो खासदार छत्रपती उदय भोसले यांचा विचार आहे. हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. एक तर महाराष्ट्रात पहिला लागलेला हा निकाल निकालांवर दुसरं की सातारा लोकसभा संघामध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षामुळे याच्यावर छत्रपती राजे भोसले हे निवडून गेलेले, त्यामुळे भाजपच्या महत्त्वाचा असा आला आहे. म्हणूनच निवडणुकीची प्रक्रिया झाली त्यावेळेसून पण महाराज मायताना काय होत, तर आज अंतिकाल हाताला आहे तेव्हा हे जे पाहायला मिळत आहे. सास अभिनंदन आणि त्यांना वाटचाल आपण सगळेजण खूप आपण देऊया. हा अतिशय माझा सातनं पहिला आहे. नवीन जे काही होतं पहिल्यांदा जे सातारा होतं या निवडणुकीने.